नमस्कार मित्रांनो, मागील वर्षात आपल्या मनातलं पानावर या चॅनलला खूप प्रेम दिले, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. यावर्षी त्याहून अधिक प्रेम मिळेल ही अपेक्षा ठेवून आज 2024 वर्षातील पहिली कविता घेऊन येत आहे. या वर्षाची सुरुवात करूया एका विरह कवितेने. कवितेचे शीर्षक आहे तू सोडून गेलीस पण. शब्द आहेत जितू यांचे. नक्कीच चुकलं माझंच असेल, नक्कीच चुकलं माझंच असेल, पण तू सांगायचं तरी होतंस. काय चुकलं ते फक्त एकदा मैत्रीच्या नात्याने तरी बोलायचं तर होतंस. तशी शब्दांशी खेळायची खोड होती तुझी जुनी, तशी शब्दांशी खेळायची खोड होती तुझी जुनी, पण वाटलं नव्हतं तुझा अबोला ही अशी जखम करेल, पण वाटलं नव्हतं तुझा अबोला ही अशी जखम करेल. तुझ्या एका भेटीसाठी मन माझं असं झुरेल. अगं वेडे तू सोडून गेलीस पण, अगं वेडे तू सोडून गेलीस पण, बागेतला गुलाबही आजकाल फुलत नाही, मोगऱ्याच्या गजऱ्याचंही अप्रूप वाटत नाही. तशाच रटाळ झाल्यात माझ्या कविताही, तशाच रटाळ झाल्यात माझ्या कविताही. खरं तर माझं म्हणावं असं काहीच उरलं नाही, खरं तर माझं म्हणावं असं काहीच उरलं नाही. कविता आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करा. एक छोटीशी विनंती करतो, जवळपास 80% वर आपले प्रेक्षक आहेत जे आपले व्हिडिओ पाहतात, पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.